नाशिक रोडच्या मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मधुराचे संचालक नितीन हसानंद सचदेव यांचे हॉटेल मधुरा आहे. त्यांच्याकडे राजवाडा देवळाली गाव येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा वेटर म्हणून काम करत आहे. दुपारी 2 वाजेच्या सुमारास मालक नितीन यानं डॅनी यास ग्राहकांकडे आणि कामाकडे लक्ष दे म्हणून सांगितलं. त्याचा राग येऊन डॅनी यानं मालक नितीन सचदेव याच्याशी कुरापत काढून वादावाद करत शिवीगाळ केली आणि थांब तुला बघून घेतो असा सज्जड दम देत निघून गेला. थोड्याच वेळात 7 जण हॉटेलमध्ये घुसले आणि थेट नितीन सचदेव हे काउंटरवर बसले असता त्यांना काही समजण्याच्या आत टोळक्यानं कोयता, रॉडनं आणि इतर हत्यारानं जीव घेण्याच्या उद्देशानं सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्यानं एकच धावपळ झाली. नितीन हा जीव वाचविण्यासाठी बाहेर पळाला आणि त्याच्या मागे हल्लेखोर पळाले. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. परिसरातील काही जणांनी नितीन याला नाशिक रोड येथील बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल केले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी नितीन यांच्यावर उपचार सुरू केले असून नितीन सचदेव यांच्या डोक्याला मोठा मार लागलाय.
मेरा नाम नितिन सचदेव है. मैं मथुरा होटल चलाता हूँ और काउंटर पे मैं बैठा था तो 6-7 लोग आए, उन्होंने मुझ पर वार किया है. कोयता और रॉड ये सब थे, तो मैं कैसे तो भी बच बच के निकल चुका हूँ, भागा हूँ और फिर मैं यहाँ पे बिटको में पहुँचा हूँ. जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने सिर्फ बोला, भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था. तो उसको लग गया मिर्ची. फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था. तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला तेरे को दिखा दे, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था. फिर वो गया और मेरे को पूरे गुंडे भेजा मारने के लिए, कोयते तलवार सब कुछ लेके वो आए थे हमको मारने.
सुमारे 15 टाके पडले असल्याचं समजतंय. मुक्तिधाम परिसरात सायंकाळच्या सुमारास अनेक टवाळखोर युवक कोयते घेऊन सर्रास फिरून फुकट खाऊन व्यापाऱ्यांवर दहशत निर्माण करतात. हल्ल्याची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तातडीनं कारवाई करत 3 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. दरम्यान हल्ल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात कोयता गँग पुन्हा सक्रिय होत असून पोलिसांनी अशा गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक यांच्यावर कठोर कारवाई करून व्यापारी वर्गात असलेली भीती दूर करावी अशी मागणी व्यापारी करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक.